सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचाच एक भाग कुपवाड आहे, त्या ठिकाणी गेलो होतो. सुमारे 75 लाख ते 1 कोटी रुपयाची अशी गाडी या कुपवाडमध्ये सुद्धा पडून आहे. आता मी माझ्या बाजूला तो व्हिडिओ दाखवतो तो. तर बघा, या गाडीची माहिती अशी आहे, ही सांगलीच्या कार्यशाळेमध्ये गाडी आहे. ही पण 75 लाख ते 1 कोटी दरम्यानची गाडी आहे. हे रस्त्यावरचा धुरळा किंवा म्हणतो आपण डस्ट म्हणतो, ते खेचून घेणारी गाडी आहे. त्या गाडीच्या टायरचे अजून बटन पण गेलेले नाही आहेत त्या गाडीचे. हे नवीन गाडी आहे, पण आता सध्या बघितलं तर या ठिकाणी बघितलं तर कुपवाडमध्ये जशी अवस्था आहे तसे सांगलीमध्ये सुद्धा अवस्था आहे. तर ही गाडी करोडो रुपयाची गाडी तिथं पण पडून आहे आणि कुपवाडला पण पडून आहे. म्हणजे सुमारे 1.5 कोटी रुपये तर या गाडीवरती खर्च झाले. दुसरी गोष्ट, या गाडीवरचे जे ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरांना सध्या कुठे यूज केलं जातंय हे मला माहिती नाही. मी यापूर्वी एक व्हिडिओ टाकले होता की दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहामध्ये नवीन रोड रोलर हा पडून आहे आणि त्याच्यावरचा ड्रायव्हर सुद्धा आता कुठं काम करतो हे फक्त प्रशासनालाच माहिती आहे, पण पगार मात्र त्याचा चालू आहे. मला कोणाच्या पगाराचा विषय बोलायचा नाहीये, पण सिस्टमचा विषय बोलायचा आहे की कुठेतरी चुका होतात, तर याच्यावर लक्ष द्या. आयुक्त साहेब किंवा अन्य कोण अधिकारी असतील त्यांना माझी विनंती आहे की ह्या गाड्या अशाच पडून राहिल्या तर त्याचं नुकसान होणार आहे. ह्या गाड्या 2 वर्षाच्या आतल्या नवीन आहेत आणि वैशिष्ट्य म्हणजे या गाड्या वापरू नये म्हणून या कार्यशाळेनं आरोग्य विभागाला आदेश दिलेले आहेत की ह्या गाड्या परवडत नाहीये, आपली ड वर्गातली नगरपालिका आहे, त्यामुळं हा खर्च करणं म्हणजे एक पांढरा हत्ती जोपासल्यातला प्रकार आहे. तर माझी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की आयुक्त साहेब, ह्या नवीन गाड्या जरी असल्या तर या गाड्या तुम्ही विकून टाका, पण या ठिकाणी सडून देऊ नका आणि हे नुकसान करू नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.